नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, जेव्हा जेव्हा मी कमेंट्स वाचते किंवा जेव्हा जेव्हा मी पर्सनली फोन घेते, 99% लोकांच्या समस्या, ताई माझ्या घरातली ही व्यक्ती मला सतत त्रास देते, माझ्या शेजारची व्यक्ती मला नजर लावते, माझ्या कामाच्या ठिकाणी माझे जे बॉस आहेत ते मला त्रास देतात, व्यवसाय करतोय पण व्यवसायाच्या ठिकाणी बाजूचे लोक सतत मला त्रास देतात. बऱ्याच वेळा असं होतं की ज्या लोकांवर आपण खूप विश्वास ठेवतो तीच लोक आपला विश्वासघात करतात. बऱ्याच वेळा आपण ज्यांच्यावरती प्रेम करतो तीच लोक आपल्याला सोडून जातात. कित्येक पती पत्नी असे आहेत की ज्यांचं पटतच नाही, कित्येक घरं अशी आहेत की ज्यामध्ये एकोपाच नाही. बघा, तुमच्या ह्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. कितीही मोठा शत्रू असेल, तुम्हाला कितीही त्रास देत असेल, तुम्हाला अगदी टार्गेट करत असेल किंवा अजून काहीही असेल, हा उपाय केल्यानंतर तो तुमचा शत्रू तुमच्या पायाशी आहे. तुम्हाला शत्रूचं नाव पण माहिती नसेल की हो मला सतत काहीतरी बाधा होतीये, नजर लागतीये, माझ्यासोबत हे वाईट होतंय, म्हणजे तुम्हाला कळतंय की कुणीतरी शत्रू त्रास देतोय पण त्याचं नाव माहिती नाही. तर माहिती असणारा किंवा माहिती नसणारा कुठलाही तुमचा शत्रू ज्याला तुमच्या आयुष्यातून तुम्हाला दूर करायचंय, बाजूला करायचंय, त्यासाठी हा उपाय करा. बघा, तुमच्या कामात अडथळे येत असतील, नोकरीत प्रगती होत नसेल, घरात आजारपण येत असेल, पैसा टिकत नसेल, सतत भांडणे होत असतील किंवा एखादा व्यक्ती सतत तुम्हाला रडवत असेल, सतत प्रत्येक गोष्टीवरून किंवा काही ना काही कारणं काढून तुम्हाला त्रास देत असेल, तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत, म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत कुणीही हा उपाय करू शकतो. फक्त ज्यांच्या आयुष्यात खूप त्रास आहे किंवा खरंच एखादा व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय त्यासाठीच हा उपाय करा. विनाकारण तुम्ही कुणाला त्रास द्यायला जाऊ नका, नाहीतर हा उपाय तुम्हाला सक्सेस ठरणार नाही. कुठल्याही शनिवारच्या दिवशी, आठवड्यातील जो कुठला शनिवार तुम्हाला योग्य वाटतोय, आज असेल किंवा अन्य कुठल्याही शनिवारी, नाहीच तुम्हाला शनिवारी शक्य तर एरवी कुठल्याही दिवशी हा उपाय तुम्ही करू शकता. या उपायासाठी शक्यतो रात्रीची वेळ असावी. संध्याकाळी 6च्या पुढे 12च्या आत कधीही चालेल, जेव्हा अंधार असतो त्या अंधारातच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला लागणार आहे ती म्हणजे लिंबू. काळ्या रंगाचं कापड, एक छान लिंबू घ्यायचा आहे, त्याच्यासोबत तुम्हाला काळी मिरी घ्यायची आहे. सगळ्यात पहिले काय करायचं तर हा उपाय करण्याच्या अगोदर, जेव्हा तुम्ही हा उपाय कराल त्याच्यात थोडा वेळ अगोदर तुम्हाला स्वच्छ स्नान म्हणजे अंघोळ करून घ्यायची आहे. अंघोळीनंतर ज्यांच्याकडे काळ्या रंगाचे वस्त्र आहेत त्यांनी शक्यतो काळ्या रंगाचे वस्त्र घाला, नाही तर तुमच्याकडे जे कुठले वस्त्र असतील तुम्ही ते घाला. आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे तर लिंबू स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. स्वच्छ पिण्याचं पाणी लिंबावरती घाला, लिंबू स्वच्छ धुवा, एखाद्या कापडाने ते स्वच्छ पुसा. आता तुम्हाला एक काळ्या रंगाचा पेन घ्यायचा आहे. कोळसा घेतला तरीही चालेल, marker, gel, glitter, sketch pen, ball pen कुठलाही चालेल, फक्त पेन काळा असावा. जो पेन घेतलेला आहे हा पेन हातात पकडायचा आणि लिंबू दुसऱ्या हातात पकडायचा. आता त्या लिंबाच्या वरती तुम्हाला तुमच्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. समजा तुम्हाला माहिती आहे माझ्याच घरातला माझा दीर किंवा माझा सासरा माझा शत्रू आहे, मला खूप त्रास देतोय, शत्रुत्वाने वागतोय, मी त्याचं नाव लिहिणार. तुमचा पती तुमच्याशी वाईट वागतोय, त्याचं नाव लिहिणार. तुम्हाला ज्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे, समजा शत्रुबाधा माहिती पण त्याचं नाव माहिती नाहीये, तर तुम्ही फक्त शत्रू लिहिलं तरीही चालेल. त्या व्यक्तीचं तुम्हाला त्या लिंबावर नाव लिहायचं आहे आणि त्या लिंबाच्या खाली तुम्हाला संपन्न हा स बघा स काढायचा आहे, त्याच्यावरती एक टिंब तुम्हाला द्यायचा आहे, प काढायचा आहे, संप आणि न ला न जोडून एक काना तुम्हाला द्यायचा आहे. संपन्न हा, संपन्न हा, हा एक शब्द, वरती शत्रूचं नाव किंवा शत्रू संपन्न हा, एवढं तुम्हाला लिहायचं आहे त्या लिंबाच्या वरती. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे लिंबू स्वतःवरून 7 वेळा उतरवायचं आहे, कारण ही तुमची बाधा आहे, तुमचं शत्रुत्व आहे, तुम्हाला त्रास होतोय, तुम्ही त्रासलेले आहात, म्हणून तुम्हाला तुमच्यावरून हे उतरवायचं आहे, संपवायचं आहे हे आपल्याला, म्हणून स्वतःवरून हे लिंबू उतरवायचं आहे. 7 वेळा हे लिंबू उतरवल्यानंतर तुम्हाला काळ्या रंगाचं कापड घेऊन त्या कापडामध्ये हे लिंबू ठेवायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला 7 काळे मिरी घ्यायचे आहेत. अख्खे फुलवाले छान काळे मिरी, जे 7 काळे मिरी घेतलेले आहेत ते सुद्धा हातात घ्यायचे, तंत्र मंत्र म्हणायचे. तुम्हाला मंत्र सांगते, तो मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे. ओम ह्रीम क्लीम, त्या शत्रूचं नाव घ्या किंवा फक्त शत्रू, ओम ह्रीम क्लीम शत्रू श्री, ओम ह्रीम क्लीम शत्रू श्री आणि त्याच्या पुढे म्हणायचं आहे स्वाहा. ओम ह्रीम क्लीम शत्रू श्री स्वाहा. ओम ह्रीम क्लीम, आता शत्रूच्या ऐवजी मी म्हणतीये सोहम श्री स्वाहा. ओम ह्रीम श्रीम क्लीम शत्रू श्री स्वाहा. आता <clears throat> पुन्हा एकदा तुम्हाला नीट सांगते. ओम ह्रीम श्रीम क्लीम प्रशांत श्री स्वाहा. ओम ह्रीम श्रीम क्लीम तृप्ती श्री स्वाहा. म्हणजे तुम्हाला जी नावं मी घेतलेली आहेत त्या नावाच्या ऐवजी तुमची नावं घेऊन श्री स्वाहा एवढं म्हणायचं आहे. ओम ह्रीम श्रीम क्लीम इतकं म्हणतात, शत्रूचं नाव घ्या, XYZ जे असेल ते, त्याच्या पुढे श्री आणि स्वाहा. हा मंत्र 21 वेळा म्हटल्यानंतर हे 7 काळे मिरी तुम्हाला त्या कापडामध्ये ठेवायचे आहेत. आता हे लिंबू आणि त्याच्यासोबत घेतलेले काळे मिरी दोनही गोष्टी तुम्हाला काळ्या रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधायच्या आहेत. आता तयार केलेली ही जी पोटली आहे ही तुम्हाला तुमच्या घरात, बघा तुमच्या घरामध्ये जिथे तुमचा शत्रू तुम्हाला त्रास देतोय, समजा तुमचे पती त्रास देत आहेत, पतीचं कपाट असेल, सासू त्रास देते, सासूची एखादी साडी असेल, सासरे त्रास देत आहेत तर सासऱ्यांचा एखादं काही गोष्ट असेल, शत्रू समजा बाहेरचा असेल की माझ्या शेजारचा पाजारचा कुठला तरी आहे, तो ज्या दिशेला राहतोय, दिशा तर तुम्हाला माहिती असेल, ज्या दिशेला तो राहतोय ती दिशा त्या ठिकाणी म्हणजे त्या भागामध्ये त्या ठिकाणी किंवा त्यांच्या कुठल्याही वस्तूंच्या आजूबाजूला कुठेतरी तुम्हाला ही काळी मिरी आणि ही लिंबाची पोटली ठेवायची आहे. मोजून 21 दिवस ही लिंबाची पोटली तुम्हाला तिथेच ठेवायची आहे, तिथून काढायची नाही, हलवायची नाही. 21 दिवस पूर्ण झाले, समजा आजपासून हा उपाय करतोय, आजपासून पुढचे जेवढे 21 दिवस पूर्ण होतील ते पूर्ण झाल्यानंतर 21व्या दिवशी तुम्हाला ही पोटली तिथून बाहेर काढायची आहे. त्या ठिकाणावरून ही पोटली बाहेर काढायची आहे. समजा तुम्हाला त्या लोकांच्या संपर्कात किंवा त्या व्यक्तीच्या आजूबाजूला कुठेच ही पोटली ठेवणं शक्यच झालं नाही तर तुम्ही तुमच्याजवळ ठेवली तरीही चालेल. 21 दिवसानंतर ही पोटली तिथून बाहेर काढायची. कुठल्याही पिंपळाच्या झाडाजवळ जायचं, जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तिथे जायचं. पिंपळाच्या झाडाजवळ त्याचं मूळ वगैरे असतं तिथे थोडी माती बाहेर काढायची, म्हणजे एक छोटासा खड्डा करायचा आणि त्या खड्ड्यामध्ये हे लिंबू घालायचं. अभिमंत्रित केलेलं 21 दिवस जवळ ठेवलेलं त्या शत्रूचं नाव लिहिलेलं हे लिंबू त्या पिंपळाच्या मातीच्या खड्ड्यामध्ये दाबायचं आणि त्याच्यावरती त्या लिंबाच्या वरती हे काळे मिरेसुद्धा टाकायचे. वरती थोडीशी पुन्हा आजूबाजूला टाकलेली वरती थोडी माती टाका आणि त्याची एक छान लेवल करा. बघा एवढं केल्यानंतर घरी या. घरी येण्यापूर्वी बाहेर थोडं पाणी ठेवा, हातावर पायावर स्वच्छ पाणी घ्या आणि मग घरामध्ये प्रवेश करा. हा उपाय पुन्हा करण्याची गरज नाही, फक्त एकदा करा. 21 दिवसांमध्ये तुम्ही ज्या व्यक्तीचं नाव त्या लिंबावर लिहिलं होतं, तुम्हाला सांगते या 21 दिवसात किंवा 21 दिवसाच्या काही तासात तुम्हाला पूर्ण अनुभव येईल. जी व्यक्ती तुम्हाला त्रास देत होती, जी व्यक्ती तुम्हाला रडवत होती, ज्या व्यक्तीच्या नावाने तुम्ही हा उपाय केला, या 21 दिवसांमध्ये ती व्यक्ती तुमच्या पायाशी नाही आली तर तुम्ही मला सांगा. हा लाल किताबमधील उपाय आहे, शत्रुबाधा दूर करणारा उपाय आहे. जेव्हा तुम्ही लिंबू घेताय, लिंबावर त्या व्यक्तीचं नाव लिहिताय, जेव्हा हे लिंबू तुम्ही तुमच्यावरून उतरवताय तेव्हा तुम्हाला त्या व्यक्तीने लावलेली बाधा, जे काही त्रास असेल, जे काही वाईट असेल ते सगळं त्या क्षणात लिंबामध्ये शोषलं जाईल. जेव्हा त्यासोबत तुम्ही काळे मिरी तंत्रमंत्र स्तोत्र म्हणून जेव्हा तुम्ही त्यामध्ये काळी मिरी ठेवताय, काळा मिरी हा शत्रूचा नायनाट करण्यासाठी, शत्रूचा नाश करण्यासाठी, बाधा दूर करण्यासाठी, क्लेश संपवण्यासाठी काळा मिरी हा खूप महत्त्वाचा मानला जातो. जेव्हा लिंबू आणि काळा मिरी दोनही गोष्टी एकत्र येतात, त्यांचा संयोग होतो, जेव्हा लिंबाचा आणि काळ्या मिरीचा संयोग होतो तिथेच तुमचा शत्रू संपायला लागतो. जेव्हा तुम्ही त्या दोनही गोष्टी 21 दिवस तुमच्या घरात अभिमंत्रित करून ठेवता आणि 21 दिवसानंतर पिंपळाच्या झाडाखाली जिथे शत्रूंचा नाश पटकन होतो, जिथे बाहेरील शक्तींचा नाश पटकन होतो, अशा पिंपळाच्या झाडाखाली जेव्हा तुम्ही ह्या वस्तू दाबता तेव्हा तिथेच तुमचं शत्रू म्हणजे जे काही शत्रूचं वाईट असेल, जो शत्रू तुम्हाला रडवत होता, त्रास देत होता किंवा अजून काही असेल, ते सगळंच्या सगळं तिथल्या तिथे नष्ट होऊन जातं. खूप साधा सोपा उपाय आहे बघा, नक्की करा, चांगल्या गोष्टींसाठी करा, विनाकारण कोणाला त्रास देण्यासाठी करू नका. खरंच तुम्हाला त्रास आहे तरच हा उपाय करा.